आपण केलेली साधनेची नामस्मरणाची प्रदक्षिणा ना, महाप्रसाद जे आपण काही कराल त्याची प्रचिती महाराजांना द्यावीच लागते कारण प्रचिती विना भक्ती नाही पण ती प्रचिती कधी द्यायची ते मात्र महाराज ठरवतात महाराज मी इतका जप केला पण आयुष्यात काहीच फरक पडला नाही हा विचार करणे अयोग्य असते त्यांनी तुमच्याकडून जप करून घेतला हे लक्षात घ्या जितका वेळ जप केला तितकाच वेळ मनशांत राहिले एका जागेवर बसायची सवय लागली तितका वेळ सोशल मीडियावर उन्हाळक्या थांबल्या चार सिगरेटी पीत असाल तर त्या कमी ओढल्या लोकांच्या आयुष्यातील ढवळाढवड धवड़ कमी झाली म्हणजे बघा नामस्मरणाने कितीतरी गोष्टी चांगल्या साध्य झाल्या मुळातच काहीतरी मनात उद्देश ठेवून नामस्मरण किंवा कुठलीही साधना करणे म्हणजे शेवटी देवाशी गुरुशी केलेला तो निव्वळ उघड उघड व्यवहारच नाही का आज कलियुगात असंख्य प्रश्नांना आपल्याला सामोरे जावे लागते घरातून बाहेर गेलेला माणूस घरी येईपर्यंत सर्व अनिश्चित असते पण तरीही जगावे लागते स्वतःसाठी इतरांसाठी सुद्धा शेवटच्या श्वासापर्यंत जगत राहणे हेच आपले खरे प्रारब्ध असते पण हे जगणे असे जगावे की इतरांसाठी प्रेरणा देणारे असावे कशाचीही आसक्ती न धरता नामस्मरण करत राहा आणि बघा महाराज ओंजड भरून वाहिल इतके सुख देतील त्यांना माहीत आहे तुम्हाला कधीही काय द्यायचे ते दोन माळा केल्या की लगेच गोष्टी घडायला ते काही टीव्हीचे बटन नाही आणि अलाउद्दीनच्या दिवा सुद्धा नाही गेल्या कित्येक जन्माची पापे धुण्यासाठी तुम्ही करत असलेले नामस्मरण आधी खर्ची होते मग आताच्या जन्माचा हिशोब समोर येतो म्हणूनच उपासनेचे मर्म समजून घ्या करत राहा बस ते मोजू नका त्याचा उल्लेख सुद्धा करू नका मी हे केले मी ते करणार कशा आहे कशासाठी सांगायचे मोठेपणा मिरवायला विचारा आहे प्रश्न स्वतःच्या मनाला महाराज आणि तुमच्यात टेलीपती आहे तुम्ही काय करता ते त्यांना माहीत आहे इतरांना माहीत होण्याची गरजच काय अशानेच आपणच आपला अहंकार आपल्याही नकळत फुलवतो आपली कामे होत नाहीत उलट शिक्षा म्हणून दृष्टचक्र आपल्या मागे लागत अनुभव घेऊन बघा आयुष्यभर आय। आय। आपल्या मुलासाठी खस्ता खाते ते लिहून नाही ठेवत की मी काय केलं माझ्या मुलासाठी बोलून तर त्याहूनच नाही दाखवत ती ती जे करते ते प्रेमाने कुठलीही अपेक्षा न ठेवता करते एखाद्या ज्योतिषाने एखाद्या स्त्रीला सांगितले की तुमचा हा मुलगा म्हातारपणी तुम्हाला बघणार नाही तर हे ऐकल्यावर ती स्त्री लहान मुलाला तापाने फनफनत ठेवून बाहेर निघून जाईल का नाही ना, ना। कारण तिचे प्रेम अपेक्षा विरहित असते त्याचप्रमाणे महाराजांकडे काहीही मागू नका आपण आपले आयुष्य त्यांच्या चरणी सोपवा मग बघा इतका विश्वास ठेवून सेवा केली तर आयुष्य भरून जाईल आणि दुसरे काहीही मिळाले नाही तरी ज्या गोष्टीसाठी मनुष्य उभा जन्म वेचतो तरी मिळत नाही ती गोष्ट तुम्हाला मिळेल ते म्हणजे समाधान आणि रात्रीची शांत झोप आजकाल सगळीकडे मध्यस्थ असतात पण महाराजांशी आपला सरळ संपर्क या हृदयी हृदयी त्या अहो बाप आहे तो आपला त्याने जन्माला घातलंय त्याला काही नको पाच नारळाचे तोरण किंवा अजून काही तो प्रेमाचे भुकेला आहे तो भाव सच्चा हवा त्यात भेसळ नको मन शांत ठेवून अपेक्षा विरहित केलेली उपासना नक्कीच फळते गुरुचरण लाभणे आणि त्याचे नाव आपल्या मुखी असणे हेच मुळी गेल्या अनेक जन्माचा चांगल्या कर्माचे फळ आहे आपण उपासण्याच्या योग्य मार्गावर असताना आपोआप मागणे थांबते आणि मग जेथे जातो तेथे तू माझा सांगाती अशी मनाची अवस्था होते काही नको वाटते मी माझे महाराज आणि माझे नामस्मरण हा त्रिवेणी संगम प्रत्येक भक्त साधनेचा एक उच्च शिखरावर अनुभवल्याशिवाय राहत नाही हे नक्की आहे आपण फार सामान्य माणसं आहोत पण तरीही काहीही मागू नका न मागताच सर्व मिळणार आहे हे ध्यानात ठेवा महाराजांच्या सोबत व्यवहार नको निदान त्यांना ह्यात ओढू नका महाराजांना पैशाची नाही तर खऱ्या प्रेमाची भाषा समजते शंका घेऊन सेवा करू नका आणि अपेक्षा तर अजिबात ठेवू नका एका रात्रीत काहीच बदलणार नाही पण बदल होईल हे नक्की आहे संयम म्हणजेच उपासना आणि तो ठेवला तर आयुष्याचे सोने नक्की होईल आपला संयम संपला आणि त्यामुळे प्रत्येक गोष्ट चटकन नाही झाली की आपला संयम सुटतो महाराज ही एक अनाकलनीय शक्ती आहे आणि ती आपल्या अवलोकनाच्या समजण्याच्या खूप बाहेर आहे म्हणून मित्रांनो आता जे जरी नसले तरी त्यांनी अनुभवलेल्या शब्दांकित केलेल्या महाराजांना मी विसरणार नाही आपल्या मनात कुठल्याही विचार यायचा खूप आधीच तो महाराजांना समजलेला असतो किंभवना तो त्यांनीच दिलेला असतो त्यामुळे उठसूट त्यांच्याकडे मागण्यासारखे काहीच उरत नाही महाराज आपल्या जीवाभावाचा सखा आणि आपल्या अनमोल टेलिपती आहेत त्यांचे स्थान आपल्या हृदयात आणि आपल्या त्यांच्या असे जेव्हा होईल तो क्षण आपल्या सर्व इच्छापूर्तीचा असेल यात शंका नाही आई जशी आपल्या मनातील सर्व न सांगता ओळख ते अगदी तसेच महाराज आहेत आणि त्यांच्यावरील संपूर्ण विश्वास श्रद्धा आपले जीवन समाधानाच्या शिखरावर नेऊन ठेवणार हे त्रिवार सत्य आहे महाराजांच्या सोबतीने जगायला शिका कसलीच शंका हाव मागणे काही न करता त्यांच्यासोबत चालत राहा इतकेच आपण करू शकतो किंबहुना भक्ताने तेवढेच करणे स्वामींना सुद्धा अपेक्षित आहे श्री स्वामी समर्थ